श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता आणि याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. या ठिकाणी मोंड्यानुसार बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. तर बाहीची उंची घेतलेली आहे 8 इंच, त्यामध्ये तुम्ही शिलाई मार्जिन ॲड करायची तुमच्या पद्धतीनं. ब्लाऊज हा 15 वर्षाच्या मुलीचा आहे, त्यानुसार इथं कटिंग करून घेतलेली आहे. आता मेन फॅब्रिकची उंची आणि रुंदी दोन्ही वाढवून घ्यायचं आहे. जितकी आपण बाहीची कटिंग केली आहे त्यापेक्षा रुंदी ही डबलनं वाढवून घ्यायची. आता शेवटचा जो फॅब्रिक जो आहे आपण तिथं मार्क करून घेतलेला आहे, त्या ठिकाणी आपण छोटे छोटे कट्स मारणार आहोत. 5 इंच आपण सोडून कट मारलेले आहेत, म्हणजे तो भाग आपण ठेवणार आहोत तसा. आणि इथे तुमच्यानुसार तुम्हाला प्लेट्स किती रुंदीचे हव्या आहेत त्यानुसार इथं मार्क करून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडला मार्क हे समान असायला हवं, म्हणजे एका बाजूला कमी जास्त नको, दोन्ही बाजून आपल्याला प्लेट्स या सारख्या टाकायच्या आहे. आणि त्या प्लेट्स दोन्ही बाजूला मार्क करून घ्यायचे, म्हणजे इकडच्या फॅब्रिकवर सुद्धा दोन्ही फॅब्रिकवरती एका बाजूला आपण टाकून घेतल्या त्याच आपण दुसऱ्या बाजूला टॅप करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या बरोबर येतील, आपल्या चुकणार नाही. आणि तिथे सुद्धा तुम्ही कट्स मारू शकता किंवा चॉकने मार्क करून घ्यायचे किंवा असे जी मी मारत आहे तसे कट मारून घ्यायचे आहे. आता आपण जे पहिला कट मारला होता तिथून अलीकडच्या साईडला घेत आपण बाहीचे प्लेट्स टाकणार आहोत. तर दोन्ही मध्यस्थी भाग अगोदर काढून घ्यायचा आहे, जो मधोमध भाग आहे आपला बाहीचा तो काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपण अगोदर अलीकडं प्लेट्स टाकणार आहोत, नंतर त्याच्या तोंडावरती पलीकडं प्लेट्स टाकायचे आहे. दोन्ही प्लेट्स त्या विरुद्ध दिशेने टाकायचे, एक समान टाकणार नाही आहोत, दोन्ही विरुद्ध दिशेने टाकणार आहोत. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही तशाच पद्धतीनं प्लेट्स टाकायचे आहे, किंवा तुम्हाला अशा आवडत नसेल तर तुम्ही एक समानसुद्धा टाकू शकता. तर याच प्लेट्स आपल्याला वरच्या साईडला बरोबर अशा घेऊन टाकायच्या आहे. कपडा बरोबर टाईट पकडायचा आहे. काय होतं माहिती आहे का, आपण कपडा जर टाईट पकडला नाही तर त्या अशा फुगीर बाह्या येतात, फुगीर असा फुगा एकदम फुगीर येतो, एक समान येत नाही. जशा आपण पहिले अगोदर अलीकडे टाकल्या तशाच आपल्याला पलीकडे टाकायचे आहे. आपला बाहीचा मधोमध भाग ठेवून तिथून आपल्याला चेंज करायचे, जो आपल्या शोल्डरवरती बाही जोडतो तिथून आपल्याला बदल करायचा आहे त्यामध्ये. आता इथं प्लेट्स तर टाकून झाल्या. आता इथं आपल्याला अस्तरचा भाग घ्यायचा आहे, जो आपण बाहीची कटिंग केली होती बघू शकता. यासाठी आपल्याला शिल्लकचा कपडा ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला बाहीला कपडा कमी पडायला नको त्यासाठी. म्हणजे एक्स्ट्रा झालेला आहे ते कट करून टाकायचं आहे, थोडं थोडं कट करायचं आहे, एकदम जास्तीचं कटिंग करायचं नाही.
जेव्हा आपण बाही मेन कापडवरती स्टिच करून घेऊ तेव्हा ते कटिंग करायचं आहे. आता या ठिकाणी समोरचे काठ आपण लावून घेणार आहोत. समोरचे काठ तुमच्या बाहीच्या उंचीनुसार तुम्ही टाकून घ्यायचे आहे. आता मी बराच कपडा इकडं समोर ठेवलेला आहे. आपण ज्या प्लेट्स मारल्या होत्या तो मुद्दाम मी शिल्लकचा घेतला होता, कारण आपल्या प्लेट्स या व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी आपल्याला कपडा हा शिल्लकचा लागतो जेव्हा आपण फुगाबाही शिवतो त्यावेळेस. आणि जसे मी व्हिडिओमध्ये प्लेट्स व्यवस्थित करून घेते अगोदर तशा करून घ्यायच्या आहे, नंतरच आपल्याला काठ हे त्याला आपल्याला काठ जॉईंट करायची, नंतरच बरोबर आपल्या प्लेट्स ह्या समान असायला हव्या. स्टिचिंग करते वेळेस एखादी प्लेट्स जर त्यामध्ये अडकली, व्यवस्थित नाही आली तर ती खालीवरती होते, तर ब्लाऊज व्यवस्थित दिसत नाही. तर अशा पद्धतीनं इकडच्या प्लेट्ससुद्धा एक समान करून घ्यायची आहे. अगोदरची शिलाई मारली होती त्या शिलाईच्या बाहेर आपल्याला शिलाई घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा बाही स्टिच करू तेव्हा आपल्या प्लेट्स बरोबर बसतील. त्यासाठी बाहीच्या उंचीचं माप घ्यायचं आहे, त्यानुसार आपल्याला अस्तर हे जॉईंट करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला एक दाबटीप घेऊन घ्यायची आहे आपल्या काठावरती. बघा या ठिकाणी आता आपल्याला अस्तरची बाहीही जॉईंट करायची आहे. त्या अगोदर इथं आपण लेस लावून घेणार आहोत काठावरती. तुम्हाला नसेल लावायची तर तुम्ही लावू नका, ते कस्टमरना सांगितली होती त्यामुळे इथं लेस लावून घ्यायला लागले मी. बघा आता आपण इथं बाहीही स्टिच करून घेऊ मेन फॅब्रिकला. काठ बघून घ्यायचे, तुम्हाला जर विदाऊट कलरचा समोर भाग लागत असेल तर तुम्ही समोरसुद्धा काठ लावू शकता. तर यावरती सुद्धा परत एक दाबटीप द्यायची, आपला शिलाईवरचा कपडा अस्तरकडं करायचा आहे आणि तिथं दाबटीप द्यायची. आता जो एक्स्ट्रा भाग झालेला आहे तो कटिंग करून टाकायचा. बघा बाही बरोबर वर वळवून घ्यायची आहे, जिथपर्यंत आपलं मेन उंची आहे तिथपर्यंत आपली बरोबर अस्तरचे बाही आली पाहिजेत. वरून एक शिलाई मारून घ्यायची, तर साईडला सुद्धा स्टिच करून घ्यायचे बरोबर. आता इथं आपण अगोदर शिलाई मारली होती त्यामुळे इथं टेन्शन नाही, आपली प्लेट्स या बरोबरच येतील.
बघू शकता तुम्ही, चारही बाजूला आपण स्टिच करून घेतलेलं आहे तिथं. आता आपल्याला जो आकार आहे तो द्यायचा आहे बाहीला, बरोबर बरोबर आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा या ठिकाणी आपल्या दोन्ही बाह्या या तयार झालेल्या आहेत आणि दोन्ही बाह्या एकमेकांना लावून घ्यायच्या आहे. कमी जास्त जे असेल तो फॅब्रिक कट करून टाकायचा. आता दोन्ही बाह्या सरळ एकमेकावरती ठेवायच्या आहे. आता आपल्याला समोरचं मार्क करायचं आहे बाही खोलीचं. आपण बाही खोली अर्धा इंच किंवा 1 इंच वाढवून घेतो. काय करायचं त्या अगोदर आता बाही आपल्याला स्टिच करायची मेन फॅब्रिकला. तर आपल्या जे शिलाई बाहेर आहे, शिलाई बाहेर आपल्याला स्टिच करून घ्यायचे आपल्या प्लेट्स परत एकदा सगळ्या बाजूनी प्लेट्स स्टिच करून घ्यायचे आहे शिलाई बाहेर. तुम्ही मोठ्या टाक्याची सुद्धा शिलाई घेऊ शकता इथे. म्हणजे आपल्या ज्या प्लेट्स आहे त्या बरोबर आपण जेव्हा बाही मेन फॅब्रिकला स्टिच करू म्हणजे आपल्या ब्लाऊजला स्टिच करू तेव्हा आपल्या प्लेट ह्या समान येतील, प्लेट्स एकमेकामध्ये अडकणार नाही. आता इथं आपल्याला आपण बाही स्टिच करायच्या अगोदर पूर्ण मोंड्यावरती बारीक टाक्याची शिलाई मारून घ्यायची. याने काय होतं, आपली बाही एकदम परफेक्ट स्टिच होऊन जाते. तर मी नेहमी अशीच शिलाई मारून घेत असते. प्रत्येक वेळेस मी ब्लाऊजला बाही स्टिच करायच्या अगोदर मोंड्याच्या गोलाईवरती पूर्ण शिलाई मारून घेते. जो आपला शोल्डर आहे, शोल्डरचा जो शिलाई बाहेरचा कपडा असतो तो आपल्याला गळ्याकडच्या साईडनं टाकायचा आहे नेहमीच. एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून टाकायचा. बघा एकदम फिनिशिंग आलेली आहे तिथं मोंड्याची आणि दोन्ही भाग हे समान आहेत आपले. हे भाग जर तुमचे समान नसतील तर तुमची बाही ही खालीवरती लावली जाते. आता आपण शोल्डरचा कपडासुद्धा मागे टाकून घेतला. आता इथं आपण बाही डायरेक्ट स्टिच करून घेऊ ब्लाऊजला. आता इथं आपल्याला प्लेट्स बघायचं काम नाही, आपण अगोदर शिलाई मारली होती प्लेट्सवरती, तर आपल्या प्लेट्स या व्यवस्थितच बसणार आहे. आता आपण समोरची खोली दिली नव्हती तर आपण इथं एक्स्ट्रा घ्यायचं आहे समोरच्या बाजूने मागच्या बाजूपेक्षा. म्हणजे जेव्हा आपण कपडा दाबतो तेव्हा शिल्लकचा दाबायचा आहे दोन्हीसुद्धा, कारण दोन्ही बाजूला इथं खोली दिली नव्हती. मागच्या बाजूने सुद्धा स्टिच करून घ्यायचं आहे बाहीला.
मी नेहमी बाही ही शोल्डरपासून सुरुवात करते बाही जोडायला, म्हणजे शोल्डरला बरोबर बाही मधातून ठेवून घ्यायची, बरोबर दोन्ही साईडला बाही बरोबरच बसते आपली, कुठेही कमी जास्त होत नाही. अशा पद्धतीने बाही जोडला. तुमची बाहीसुद्धा कमी जास्त होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जोडायची. आता आपलं दोन्ही बाजूनी बाही स्टिच.